आपल्या शारीरिक क्षमतांचा वापर करण्याचा एक आनंददायी मार्ग म्हणजे खेळ. या खेळामध्ये सातत्यपूर्ण सहभाग नेहमीच शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी सिद्ध झाला आहे. खेळामधील असणारी आव्हाने, अडथळे पार कसे करावेत, त्याचबरोबर अपयशांवरती मात कशी करावी, आपल्या नवीन रणनीतीने लढण्यास आपल्यातील सामर्थ्य कसे ओळखावे हे सर्व खेळ शिकवतो, असे प्रतिपादन आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी केले. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती व विटानगरीचे भाग्यविधाते लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी सर्वांना प्रेरणा देणारी क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करून क्रीडा ध्वज फडकविण्यात आला. तसेच प्रमुख पाहुण्यांना क्रीडा विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या शुभहस्ते डॉक्टर पी एस पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य लतीफ मणेर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, आदर्श क्रीडा संकुलातून आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळाडू घडविण्याची परंपरा आहे. आपल्या आयुष्यात खेळाचे महत्त्व जाणून त्याच्यामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. खेळामुळे अचूकता, चपळता अशा समन्वित हालचाली करता येतात. त्याचबरोबर मानसिक तंदुरुस्तीबरोबर ताणतणावाचे व्यवस्थापन सुद्धा करता येते. निर्णय घेण्याची क्षमता, धाडस, नेतृत्व अशा सर्व गुणसंपन्न गुणांचा विकास फक्त खेळामुळे शक्य आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील नेहमीच विद्यार्थ्यांना प्रेरणा देत असतात. विद्यार्थ्यांच्या मन, मेंदू, मनगटाचा विकास होण्यासाठी नेहमीच त्यांची धडपड असते. वार्षिक क्रीडा महोत्सवासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले. या उद्घाटन सोहळ्याचे नेटके नियोजन प्राचार्य लतीफ मणेर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे, क्रीडा शिक्षक वैभव सदामते, सचिन कदम, सुशांत घोरपडे, हाऊसचे सर्व इन्चार्ज शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका रोहिणी कवारे यांनी केले. आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर यांनी मानले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.